अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घरातील इडाबिडा नष्ट करण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. बघा, जर तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारची बाधा वास करत असेल, काही जादूटोणा झालेला असेल, काही तांत्रिक बाधा असेल, बऱ्याच वेळा असं आपल्याला जाणवतं की माझ्या घरात काहीतरी बाहेरील बाधा आहे, माझ्या घराला कोणीतरी नजर लावलेली आहे, मला कुणीतरी नजर लावलेली आहे, काहीतरी असं झालेलं आहे की ज्यामुळे सतत मला अपयश येत आहे, माझ्या घरामध्ये सतत भांडणं होत आहेत, घरामध्ये सतत आजारपण येत आहे. आणि जेव्हा आपल्याला असं रिअलाईज व्हायला लागतं तेव्हा आपण जे बाहेरील लोकं ह्या सर्वांचं निवारण करतात त्यांच्याकडे आपण जातो आणि जेव्हा आपण त्यांच्याकडे जातो ना तेव्हा ती लोकं आपल्याला शनिवारच्याच दिवशी बोलवतात, कारण या सर्व गोष्टींचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारचा जो उपाय सांगणार आहे हा बाहेरील बाधा संपवण्यासाठी, घरातील अवलक्ष्मीचा नाश करण्यासाठी, घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी आणि तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. जर घरात खूप वेळापासून, खूप काळापासून एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याच्यासाठी हा उपाय करा. जर तुम्हाला स्वतःलाच काहीतरी नजर लागलेली आहे किंवा तुम तुमच्या प्रत्येक गोष्टीत सतत तुम्हाला अपयश येत आहे तर तुम्हाला यश मिळण्यासाठी हा उपाय करा. बघा, हा उपाय जो आहे तो तुम्हाला शनिवारी संध्याकाळी म्हणजे सायंकाळी साडेपाचच्या पुढे करायचा आहे. साडेपाचच्या पुढे बाराच्या आतमध्ये तुम्ही कधीही केलात तरीही चालेल. फक्त ही एक वस्तू दिव्यात घालायची आहे. ही एक वस्तू एक शनिवार दिव्यात घाला. पुढचा शनिवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. मग आता आपल्याला काय करायचं तर याच्यासाठी एक स्वच्छ सुंदर दिवा घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जो कुठला दिवा असेल, मग ती मातीची पणती असेल, कणकेचा असेल किंवा मग पंचधातूचा तांब्याचा असेल, जो कुठला दिवा असेल तो दिवा घ्यायचा आहे. रोज जो दिवा लावताय तो दिवा वेगळा असणार आहे आणि हा जो दिवा घेताय हा दिवा वेगळा असणार आहे. ठीक आहे. आता जो दिवा आहे तो तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला लावायचा आहे.
तुमच्या घराच्या आतमध्ये जो कुठला दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात एक आधी चौरंग किंवा पाट ठेवा, त्याच्यावरती एक कापड अंथरा आणि त्याच्यावरती थोडे मुठभर तांदूळ वगैरे घालून त्याच्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचंच तेल घालायचं आहे, कारण मोहरीचं तेल हे नकारात्मकता, बाधा, इडापिडा संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा उपाय हा लाखात एक असतो, म्हणून मोहरीचंच तेल. मोहरीचं तेल नसेल तर साधा तेल घ्या आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मोहरी घाला, त्यालाही आपण मोहरीचंच तेल असं म्हणतो. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ती त्याचं एक आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. एका छोट्याशा प्लेटमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाची जी मोहरी असते, पिवळ्या रंगाची मोहरी ही इतकी इतकी तरी पिवळ्या रंगाची मोहरी तुम्हाला त्या वाटीमध्ये घ्यायची, म्हणजे जवळपास एक दोन चमचेभर तुम्हाला ती मोहरी त्या वाटीमध्ये घ्यायची आहे. या तीन बोटांमध्ये ही मोहरी घ्यायची आणि ती दिव्यात अर्पण करायची. अर्पण करत असताना संपूर्ण एक वेळा हनुमान चाळीसाचा पाठ करायचा. बघा, हनुमान चाळीसा जे पिशाच्च बाधांतून मुक्तता मिळवण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी आणि प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे हनुमान चाळीसा अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. विशेष करून शनिवारच्या दिवशी याचं पठण केल्याने आपल्याला असंख्य पटीने लाभ होतो. कितीही आयुष्यात असलेली नकारात्मकता दूर होते, कितीही संकट आली तर त्यातून निवारण होते. खरं तर त्यातल्या जर खालच्या ओव्या तुम्ही वाचल्या तर त्या ओव्यांमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की जोही हनुमान चाळीसेचं पठण करतो त्याच्या आयुष्यातील संकट, पिशाच बाधा यातून त्याची मुक्तता होते. म्हणून तुम्हाला एक वेळा हनुमान चाळीसा म्हणाय हाय म्हणून तुम्हाला एक वेळा हनुमान चाळीसा म्हणेपर्यंत तुम्हाला त्यामध्ये थोडी थोडी जी मोहरी आहे ती अर्पण करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत, मोजून सात काळ्या मिऱ्या. आणि घरातील अशी एखादी व्यक्ती जी बाधित आहे किंवा तुम्ही स्वतः असाल किंवा अशी एखादी व्यक्ती ज्याला सतत अपयश येत आहे. बघा, होतं बऱ्याच वेळा आपल्यासोबत असं, आपला भाऊ असेल, आपला पती असेल की त्याला कुठल्याच गोष्टीत यश येत नाही. आपण म्हणतो की ताई आज सहा महिने झाले दुकान टाकले पण गिराईक लागत नाही, एक नाही अनेक व्यवसाय केले पण यश मिळत नाही. असं जर वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून ह्या सात काळ्या मिऱ्या तुम्हाला गोलाकार पद्धतीने उतरवायच्या आहेत. सात काळ्या मिऱ्या प्रत्येक व्यक्तीवरूनही ओवाळू शकता, वेगळ्या घ्यायच्या गरज नाही, दोन तिघांसाठीही ह्याच काळ्या मिऱ्या घ्या आणि त्या ओवाळून झालं की त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये त्या अर्पण करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्याच्या वरती एक मोठं भांडं ठेवायचं, एक मोठं खोलगट भांडं ठेवायचं आणि हा दिवा असाच पेटता ठेवायचा. अगदी दहा साडेदहा अकरापर्यंत तरी दिवा हा पेटताच ठेवायचा. अकरा वाजले म्हणजे साडेदहा अकरा वाजले की त्याच्यानंतर हे भांडं काढायचं. जिथून तुम्ही उपाय कराल त्याच्या दोन अडीच तासानंतर ते वरचं भांडं काढायचं. दिव्यामध्ये घातलेल्या ज्या काही मोहरी असतील आणि जे काही काळी मिरी असतील हे सगळं काही एकत्रित करायचं. घरामध्ये जर गाईच्या शेणाची गोवरी असेल तर गाईच्या शेणाची गोवरी, थोडंसं तूप एका वाटीमध्ये किंवा मातीच्या पंटीत घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही मोहरी आणि हे काळी मिरी काढून घ्यायचे आणि हे प्रज्वलित करून याचा धूर घरामध्ये करायचा. जर पती पत्नीचं अजिबातच पटत नसेल तर याचा जास्त वेळ धूर तुमच्या रूममध्ये ठेवा. तुमच्या घरामध्ये जिथे जिथे तुम्हाला जी गरज वाटत आहे त्या ठिकाणी तुम्हाला याचा धूर दाखवायचा आहे, म्हणजे धूर याचा सगळीकडे तुम्हाला फिरवायचा आहे. शिवाय जे पण त्या ते भांडं जे आपण त्याच्यावरती ठेवलं होतं त्याला जी काही काजळी साठलेली असेल ती एका वाटीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये काढून घ्यायची आहे आणि ती काजळी सगळी एकत्रित करायची आहे आणि तिचा जो म्हणजे ती जी काजळी तयार होईल ना ती घरातल्या प्रत्येक सदस्याला लावायची आहे. घरातील जे कुठले असे सदस्य असतील की ज्यांना खूप बाधा आहे किंवा सतत आजारी पडत आहे तर वेळोवेळी जेव्हाही तुम्हाला असं वाटेल की आता याला हा टिक्का लावा त्या त्याला तो टिक्का तुम्ही कपाळाला किंवा कानाच्या पाठी लावू शकतात. याने नेहमीच नजरबाधेपासून, तांत्रिक बाधेपासून, वाईट शक्तींपासून त्या व्यक्तीचं संरक्षण होत राहील. कुठलीही बाधा त्या व्यक्तीला स्पर्श करणार नाही आणि प्रत्येक गोष्टीत त्यांना यशाची प्राप्ती होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. शनिवारच्या दिवशीच करावायचा हा विशेष उपाय आहे. या उपायाने तुमच्या घरातील कलह, भांडणं थांबतील आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल. तसंच <clears throat> जर घरामध्ये काही क्लेश होत असतील, घरामध्ये जर सतत काही अपयश येत असेल तर त्या सगळ्यातूनच तुमची मुक्तता होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. शनिवारच्या दिवशी हा उपाय लाखात एक आहे. प्रत्येकाने आवर्जून करा. मला बऱ्याच बऱ्याच कमेंट्स असतात की ताई आमच्या घरात पटतच नाही, भांडणं खूप होतात, मुलं ऐकतच नाही, तर तुम्ही त्या सगळ्यांसाठी हा उपाय करू शकतात. फक्त एक शनिवार करा. पुढचा शनिवार येण्याच्या आत मी तुम्हाला अगदी गॅरंटीने सांगते, तुमचं कितीही कितीही अडलेलं, कितीही कठीण असणारं ते काम असेल ते काम झालंच म्हणून समजा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.